बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी बालाबल बचावला. हिवरखेड शिवारातील घटना, शेतकरी भयभीत. सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी बालाबाल बचावल्याची घटना घडली आहे. हिवरखेडा शिवारात शेतकरी प्रवीण नागुलकर हे त्यांच्या शेतात तुरीवर फवारणी करत असताना अचानक बिबट्या त्यांच्या समोर आला. आज दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास सदरची ही घटना घडली आहे. शेतकरी प्रवीण नागुलकर हे शेतात फवारणी करत असताना अचानक बिबट्या त्यांच्या समोर आला असता सदर शेतकऱ्यांना स्वतःचा बचाव करण्याकरता फवारणी पंपाचा फवारा बिबट्याच्या अंगावर धरला व फवारणी पंपाचा आवाज वाढवला असता बिबट्या पुढे सरकला असून त्यामुळे शेतकऱ्याचा जीव वाचला. मात्र या घटनेमुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाच्या वतीनं शोध सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र तात्काळ या बिबट्याचा वन विभागानं शोध लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी शेतकरी शिवशंकर निरगुडे यांच्यासह शेतकऱ्यांच्या वतीनं आज करण्यात आली आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.